बघू शकते स्वामींची मूर्ती, राम दरबार, ह्या अशा गणपतीच्या वेगवेगळ्या कलर साईजमध्ये मूर्त्या, ही दत्तगुरूंची मूर्ती, ही अशी आदियोगीची मूर्ती, राधाकृष्ण, कृष्णाची मूर्ती, गणपतीची मूर्ती, गायवासरू, बालकृष्ण, दत्तगुरू, साईबाबा, लक्ष्मीची मूर्ती. हे कारमध्ये अशा गणपतीच्या मूर्त्या वगैरे, मंदिर वगैरे, हे गणपतीच्या मूर्त्या अशा असणार आहे. हे हनुमानच्या मूर्त्या पण अशा तुम्हाला मिळून जाणार आहे. हे असे वेगवेगळे फोटो फ्रेम, हे कारमधल्या मूर्त्या, साईबाबा, विठ्ठल रखमाई, हे लाफिंग बुद्धाच्या मूर्त्या तुम्हाला मिळणार आहे. हे असे टेडी वगैरे कारमधलं लावण्याचं, हे मेकअप किट वगैरे सर्व प्रकारचे वस्तू आपल्याकडे. हे बघू शकता, हे वॉलेट वगैरे फक्त दीडशे रुपयापासून दीडशे, अडीचशे, दोनशे. हे गल्ला बघू शकता फक्त शंभर दीडशे रुपये. हे फोटो फ्रेम दीडशे आणि अडीचशे, एकशे सत्तर रुपये. ही ज्वेलरी पण आहे वेगवेगळे, तीस रुपयापासून तर तीनशे रुपयापर्यंत वेगवेगळी ज्वेलरी, कानातले, गळ्यातले, चॉकस सेट सर्व एकदम कमी. हे बघू शकता बांगड्याचे सेट, गळ्याचे सेट, सर्व प्रकारची ज्वेलरी, गिफ्ट सगळं आपल्याकडे आपल्याला मिळून जाणार आहे. आपला ॲड्रेस असणार आहे Anvi gift shop, jail road, Shani मंदिराच्या बाजूला, पंचक येथे, दसक पेट्रोल पंपापासून आतमध्ये. ही ज्वेलरी बघू शकता, एक कानातली डबी पॅकिंग कानातली फक्त तीस रुपयामध्ये असणारी. अंगठ्या बघू शकता डायमंडवाल्या फक्त दहा रुपयामध्ये असणारे. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅन्डल वगैरे, मंगळसूत्र, ब्रेसलेट फक्त एकशे वीस, एकशे तीस एकदम कमी. हे नथ वगैरे बघू शकता तीस रुपये, घड्याळ फक्त शंभर दीडशे रुपये. हे असे गळ्यातले दोनशे रुपये, बांगड्या फक्त दीडशे दोनशे वीस पंचवीस रुपयापासून बांगड्या असणार आहे आपल्याकडे. हे बेल्ट वगैरे सर्व बघू शकता, हे सर्व दहा रुपयामध्ये असणारे फक्त. बघू शकता फक्त दहा रुपयामध्ये क्लचर वगैरे. जेंट्सचे घड्याळ वगैरे शंभर दीडशे रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये असे कंगवा वगैरे सर्व प्रकारच्या अंगठ्या वगैरे. मॅजिक मिरर बघू शकता आपल्याकडे फक्त तीनशे रुपयामध्ये असणारे. हे फ्लावर्स वगैरे फक्त अडीचशे रुपयामध्ये लाईटवाले असणारे. हे मंगळसूत्र बघू शकता, हे फक्त पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये असे वेगवेगळ्या कमी रेंजमध्ये असणारे. हे जेंट्सचे बेल्ट बघू शकता फक्त ऐंशी रुपये, शंभर रुपयामध्ये असणारे. हे कॉफी मग बघू शकता फक्त सत्तर रुपयामध्ये असणारे. हे फ्लावर, ही बॅग वगैरे बघू शकता, हे टेडी वगैरे बघू शकता दोनशे रुपयामध्ये. पॉट फक्त दीडशे रुपयामध्ये जोडी असणारे, दीडशे रुपयामध्ये चार पीस. हे कपल स्टॅच्यू बघू शकता फक्त दोनशे तीनशे चारशे रुपयामध्ये असणारे. बस. हे घड्याळ बघू शकता महादेवाचं, हे फक्त तीनशे रुपयामध्ये असणारे. हा स्वामींचा पीस बघू शकता तुम्ही फक्त सोळाशे रुपयामध्ये, सोळा इंच सोळाशेमध्ये असणारे फक्त. ही गौतम बुद्धांची मूर्ती मूर्ती बघू शकता फक्त पंधरा इंच आहे, ही फक्त अठ्ठावीसशेमध्ये असणारे. हे बघू शकता कानातले फक्त वीस रुपये जोडी असणारे. हे बघू शकता फ्लावर पॉट फक्त तीनशे रुपयामध्ये, लाकडी फ्लावर पॉट आणि फुलं फक्त तीनशे रुपयामध्ये असणारे. हे फ्लावर फ्लावर पॉटची जोडी बघू शकता फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही जोडी असणारे. वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळ्या फ्लावर्समध्ये वेगवेगळे, फक्त दोनशे पन्नास रुपयाला ही जोडी असणार आहे.
बघू शकता आपल्याकडे फक्त दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. दीडशे, सातशे, दोनशे, अडीचशे, हे तीनशे रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये असे वेगवेगळ्या प्राईज असणारे हे घड्याळामध्ये बघू शकता. वेगवेगळे मोराची डिझाईन आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघू शकता.